नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
व्यंकटेश्वरा फिटनेस क्लब आपल्या सेवेसाठी सज्ज. इचलकरंजी येथे सातपुते यांचे व्यंकटेश्वरा हेल्थ जी फिटनेस क्लब हे गेली एकवीस वर्षे आपल्या सेवेत असून या क्लबची गायत्री भवन, जिजामाता मार्केटजवळ, इचलकरंजी येथे नव्या इमारतीमध्ये स्थलांतर होत असून या क्लबचे उद्घाटन सोहळा बारा सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता अनेक मान्यवरांच्या हस्ते होणार असून या सोहळ्यास आपण उपस्थित राहण्याचे आयोजकांनी केले आवाहन.
नमस्कार. व्यंकटेश्वरा हेल्थ क्लब मार्फत दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजीमध्ये बस स्टँड, अ, गायत्री भवनजवळ, जिजामाता मार्केट, इचलकरंजी आपल्या नवीन हेल्थ क्लबचा उद्घाटन समारंभ होणार आहे. जवळजवळ इचलकरंजीमध्ये एकवीस वर्ष झाले, शेकडो लोकांना आरोग्यमय आयुष्य देणारे आणि बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये सर्वसामान्य घरातील मुलांना एक अ, आयुष्याची अ, वाट दाखवणारे आपले हेल्थ क्लब आणि अ, नव्या रूपामध्ये अत्याधुनिक मशिनरीसह नव्या इमारतीमध्ये सर्व सोयी नियुक्त आणि सर्व वयोगटासाठी एक आरोग्यदायी लाईफस्टाईल देण्यासाठी परत आणि एकदा इचलकरंजीमध्ये आपले व्यंकटेश्वरा सातपुते व्यंकटेश्वरा हेल्थ क्लब नवीन रूपामध्ये आणि नवीन अ, आरोग्यदायी फिट लाईफस्टाईल जगण्याच्या अ, हेतूने आपण अ, उद्घाटन समारंभ उद्या बारा तारखेला करत आहोत. या प्रमुख मान्यवर या त्यांच्या हस्ते हे होणार आहे. तरी सर्व सभासदांनी, सर्व मित्र परिवारांनी आणि सर्व नातेवाईक पाहुणे मंडळींनी माझ्या अ, शब्दाला मान देऊन उपस्थित राहावे ही माझी नम्र विनंती.